हां, नमस्कार काका.
नमस्कार.
नाव काय आपलं?
मी गणपत संभाजीराव बाजुळगे.
ओके, वय किती आहे काका?
वय माझं आहे 76 चालू.
ओके, प्रणव निसर्गोपचार योग केंद्रात कसं काय आला होतात सर?
मला माझे जे शारीरिक दोष होते त्या शारीरिक दोषामुळं मला अनेक ठिकाणी जावं लागलं आणि त्यावेळेस मला असं वाटलं की आपल्याला या लातूर शहरामध्ये एखादा असा उपचारक भेटेल का की ज्यामुळं आपल्याला चांगल्या प्रकारचे प्रतीचे आणि दर्जेदार असणारे उपचार मिळतील आणि ज्यामुळं शारीरिक जे दोष आहेत ते निघून जाऊन निश्चितपणानं आपल्याला पूर्ववत अवस्था येईल का, अशा प्रकारचा मनाच्या ठिकाणी असणारा जो विचार होता तो कुठंतरी पूर्ण होईल अशा प्रकारची अपेक्षा होती. आणि एक दिवस असा उजळला की त्या दिवशी आशेचा एक नवा किरण, ज्या ठिकाणी हा किरण निश्चितपणानं चांगल्या प्रकारचं उपचार देऊ शकतो आणि त्या ठिकाणी निश्चितपणानं सर्व काही व्यवस्थितपणानं या ठिकाणी आल्यानंतर मला जे गॅसेस फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण व्हायचे, अवस्था बेचैन असायची, शारीरिक संतुलन असणारं निश्चितपणानं बिघडण्याच्या मार्गस्थ होतं. अशा वेळी या शरीराचा जो दोष होता तो खऱ्या अर्थानं या ठिकाणी मानसिकतेवरती होऊ लागला आणि कदाचित मेंदूच्या ठिकाणीसुद्धा त्याचा परिणाम होतो की काय अशा प्रकारची एक साशंकता मनाच्या ठिकाणी निर्माण झालेली होती. पण या सर्वावरती मात करण्यासाठी आपल्याला कुठंतरी एखादं असं ठिकाण सापडेल का की ज्या ठिकाणी बिघडलेली अवस्था पूर्ववत निर्माण होईल आणि निश्चितपणानं या ठिकाणी किरणजी पाटील याच्या रूपानं एक नवा किरण, नवा प्रकाश, नवा विचार आणि ज्यामुळं माझ्या शरीराची असणारी शुद्धी चांगल्या प्रतीची होईल असं वाटलं होतं आणि त्या निमित्तानं मी या ठिकाणी आलो. गेले 10 दिवस या ठिकाणी आल्यानंतर मिळालेला उपचार केवळ उपचारच नाही, या ठिकाणी एकतर स्टीम बाथ, दुसरी गोष्ट असणारी कटिस्नान, त्यानंतर या ठिकाणी मालिश आणि केवळ मालिश किंवा कटिस्नान आणि बस्ती आणि स्टीम बाथ यावरती ते केवळ थांबलेले नाहीत, तर ज्यांची मानसिक अवस्था बिघडलेली आहे अशा सर्वांना त्या ठिकाणी मानसिक उपचार देखील देण्याचं काम, एकंदरीत शारीरिक आणि मानसिक दोष कसे निघून जातील आणि त्यासाठी आपल्याला या ठिकाणी दिलेला जो वेळ आहे आणि आपण देत असलेला या ठिकाणी खऱ्या अर्थानं अमूल्य असा मेळ, कसल्याही प्रकारचे कुठलेही कसेही जर या ठिकाणी रुग्ण आपल्याकडे आले तर त्या सर्वांना अतिशय मायेनं, प्रेमानं, आपलेपणाच्या भावनेतून ज्या ठिकाणी जिव्हाळा आहे, जवळीकपणा आणि आस्थेचा एक नवा किरण घेऊन त्यांच्या मनामध्ये आत्मबल वाढवण्याचं काम, विश्वास अर्हता वाढवण्याचं काम निश्चितपणानं आपण या ठिकाणी करीत आहात. आणि म्हणून शारीरिक आणि मानसिक दोषाबरोबर सामाजिक वर्तनसुद्धा कसं असावं याकडेही आपला कल राहिलेला आहे. आपण या ठिकाणी खऱ्या अर्थाने एक नवं असणारं मासिक
स्वास्थ्य किरण नावाचं आहे.
हां, किरण नावाचं जे मासिक तयार केलेलं आहे आणि त्या माध्यमातूनही अनेकाला एक नवा किरण, नवा विचार निश्चितपणानं मिळेल. स्वास्थ्य किरण या नावाखाली स्वास्थ्य निश्चितपणानं पूर्ववत चांगलं होईल आणि मला स्वतःला एक चांगल्या प्रकारचा अनुभव या ठिकाणी आलेला आहे. त्याची अनुभूती निश्चितपणानं या पुढच्या सर्व येणाऱ्या रुग्णासाठी निर्माण होईल आणि त्यांचं स्वास्थ्य या ठिकाणी निश्चितपणानं नीट, व्यवस्थित, सरळ आणि निर्मळ होईल. अशी जर या ठिकाणी शुभेच्छा दिली तर निश्चितपणानं ती वेगळी ठरणार नाही. म्हणून किरण पाटील आपला हा किरण सतत सातत्यानं स्वास्थ्याच्या ठिकाणी एक नवं स्वास्थ्य निर्माण करणारं ठरावं. आपल्याला ईश्वरानं उदंड उत्तम आरोग्य देऊन निश्चितपणानं आपल्या आयुष्यामध्ये जे उद्दिष्ट आपण ठरवलेलं आहे त्या उद्दिष्टाप्रती जाण्यासाठी त्या ईश्वरानं आपल्याला चांगली प्रेरणा, स्फूर्ती आणि सर्व काही नवचैतन्य देऊन आपल्यामध्ये ऊर्जा निर्माण करावी अशा प्रकारची ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपण दिलेल्या या सर्व असणाऱ्या सेवेबद्दल, विशेष करून आकाश असणारा या ठिकाणी जो उभा आहे त्यांनीसुद्धा गेल्या 10 दिवसामध्ये उत्तम दर्जाची सेवा दिली. मनाच्या ठिकाणी निर्मळता कशी असावी, निथळ आणि निकळ कसं वागावं हे खरं तर आकाशकडून शिकावं. अशा प्रकारचा एक व्यक्ती आपल्याला जोडीदार मिळालेला आहे. तो सतत सातत्याने याही पुढच्या काळामध्ये असाच आपल्यासाठी या सेवेसाठी मिळत राहावा. सहकार्याची भूमिका आणि भावना ही याची याही पुढच्या काळामध्ये अशीच राहील अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा आपल्याला किरण पाटील खऱ्या अर्थानं या ठिकाणी मी धन्यवाद देतो आणि थांबतो.
खूप खूप धन्यवाद काका.
जय हिंद.
खूप.